श्री swamisamarth. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. लक्ष्मी आपल्या हातातच असते, पण ती मिळवायची कशी याचे साधे आणि सोपे उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणतात ना, तुझ आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलासी. त्याचप्रमाणे लक्ष्मीच्या शोधात आपण फिरतो, धडपडतो, पण ती आपल्या जवळ आहे हे मात्र आपण विसरतो. दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवस अवलंबून असतो. म्हणून पाश्चात्य संस्कृतीत गुड मॉर्निंग म्हणण्याचा प्रघात आहे. त्याचेच अनुकरण म्हणून आपल्याकडेही रामराम ऐवजी सुप्रभात म्हटले जाते. मात्र दिवसाची मंगलमय सुरुवात करण्याचा मूळ विचार भारतीय संस्कृतीने जगाला दिला आहे. तो विचार आपल्या विस्मृतीत जाऊ नये म्हणून ही उजळणी. 5 इंचाचा मोबाईल हातात आल्यापासून 6 फुटाचा मनुष्य बिघडला, आपल्या चांगल्या सवयी विसरला आणि स्वतःचे शारीरिक, मानसिक, आर्थिक नुकसान करून घेऊ लागला. म्हणून दिवसाच्या सुरुवातीला मोबाईल रूपी जग हातात घेण्याआधी हा श्लोक म्हणा, मग जगाला सामोरे जा. कराग्रे वसते लक्ष्मी, कर मध्ये सरस्वती, कर मुले तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. हाताच्या अग्रभागी लक्ष्मी, मध्यभागी सरस्वती आणि हातात चैतन्य देण्यासाठी गोविंदाचा वास असतो. म्हणून सकाळी उठल्या उठल्या आपल्या हाताचे दर्शन घेतले पाहिजे. उपरोक्त श्लोक नीट समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की लक्ष्मी, विद्या किंवा गोविंद प्राप्त करणे ही मानवाच्या हातातली म्हणजे आवाक्यातली गोष्ट आहे. म्हणून आधी त्या हाताकडे पाहणे जरुरी आहे. या हातांनी दिवसभरात अनेक कामे करायची आहे, लिखाण करायचे आहे, सत्कार्य करायचे आहे. ही प्रेरणा चैतन्य गोविंदाच्या स्मरणाने मिळणार आहे. त्यांच्याच कृपेमुळे सरस्वती अवगत होणार आहे आणि सरस्वती प्रसन्न झाले की लक्ष्मी समोर येणार आहे. म्हणून प्रभाते करदर्शन महत्वाचे आहे.
मनुष्य आजीवन लक्ष्मी प्राप्तीसाठी धडपडत असतो, परंतु लक्ष्मी प्राप्तीचे सूत्र आपल्याच हाती आहे हे त्याला उमगत नाही. म्हणून आपल्या संस्कृतीने दिवसाच्या सुरुवातीलाच तो आठव करून दिला आहे. तूच आहे तुझपाशी, परी तू जागा चुकलाशी. आपल्या हातात सर्वस्व सामावले आहे. सगळा पुरुषार्थ आपल्या हातामध्ये आहे. हाच हात कोणावर उगारला तर पुरुषार्थ क्षणात नष्ट होतो. मात्र चांगल्या कामासाठी हातभार लावला तर पुरुषार्थ वाढतो. एखादा रिकामा मनुष्य असेल, माझा हरी तर देई खाटल्यावरी अशी अपेक्षा करत असेल तर तो आयुष्यभर रिकामाच राहील. त्याला कोणीही किंमत देणार नाही. भगवंत तरी आणखी काय काय देणार? दोन हात, दोन पाय, ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, बुद्धी, मन असे परिपूर्ण पॅकेज मिळूनही मनुष्य रडत राहतो. भगवंताने मला काय दिले आहे हीच जाणीव होण्यासाठी प्रभाते करदर्शनम. उद्योगाचे घरी लक्ष्मी पाणीभरी असे म्हटले जाते. एका जागी बसून दुसऱ्याच्या सुखाशी, यशाशी तुलना करून आपल्याला यश मिळत नाही. मिळते ती फक्त निराशा. ईश कृपेने सिद्धी अवश्य मिळते, परंतु त्यासाठी प्रयत्नांची शर्त मनुष्यालाच करावी लागते. लक्ष्मी अतिशय चंचल आहे. तिला आळशी लोक अजिबात आवडत नाही. जिथे आळस, नैराश्य, अपयश आहे तिथे ती घटिकाभर देखील थांबत नाही. लक्ष्मीची साथ सुटली की व्यक्ती रसातळाला जाते. हीच बाब गृहलक्ष्मीच्या बाबतीतही म्हटली जाते. ज्या घरात गृहलक्ष्मी सौख्यात नांदत नाही त्या घरात शांतता, सुख, समृद्धी नांदत नाही. हातात प्रचंड लक्ष्मी आहे. हिम्मते मर्दा तो मध्ये खुदा असे म्हणतात. संकटांशी दोन हात करायचे की पळ काढायचा हे मनुष्याच्या हाती आहे. ही जाणीव होण्यासाठी प्रभाते करदर्शनम.
देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि चैतन्यमूर्ती गोविंद सर्वांना प्रसन्न हो म्हणून या क्षणापासून म्हणा, कराग्रे वसते लक्ष्मी. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री swamisamarth.